श्री गणेशाय नमा. कामना धरून जे भजती होय त्यांची मनोरथ पूर्ती, तैसीची निष्काम भक्ताप्रती कैवल्य प्राप्ती होतेसे. नृसिंह सरस्वती प्रकट झाले, अगणित पापी तारिले. कर्दळी वनी गुप्त झाले, गुरुचरित्री ती कथा. पुढे लोकोद्धरा कारणे भाग पडले प्रकट होणे, धुंडली बहुत पट्टणे तेची स्वामी राया. स्वामींची जन्मपत्रिका एका भक्ते केली देखा, परी तिज विषय शंका मना माझी येतेसे. गुरुराज गुप्त झाले, स्वामी रूपे प्रकटले, त्यांचे शक प्रमाण न मिळे म्हणून या शंका पत्रिकेची. ते केवळ अनादी सिद्धी खुंटला तेथे पत्रिका वाद, लोकोद्धारासाठी प्रसिद्ध मानवरूप जाहले. अक्कलकोटा माझारी राचप्पा मोदी याच्या घरी बैसली समर्थाची स्वारी, भक्त मंडळी वेष्टीत. साहेब कोणी कलकत्त्याचा हेतू धरुणी दर्शनाचा, पातला त्याच दिवशी साचा आदर तयाचा केला की. त्या जसवे एक पारसी आला होता दर्शनासी, ते येण्यापूर्वी मंडळीसी महाराजांनी सुचविले. तीन खुर्च्या आणून बाहेरी मांडा म्हणती एके हरी, दोघांसी बैसवावे दोहेवरी, तिसरीवरी बैसले आपण. पाहुनी समर्थाचे तेज उभयतांसी वाटले चोज, साहेबाने प्रश्न केला सहज आपण आला कोठून. स्वामींनी हास्यमुख करुनी उत्तर दिले तया लागुनी, आम्ही कर्दळी वनातून या प्रथमारंभी निघलो. मग पाहिले कलकत्ता शहर, दुसरे नगर देखिले अपूर्व. बांगलादेश समग्र आम्ही असे पाहिला. घेतले कालीचे दर्शन, पाहिले गंगा तटाक पावन. नाना तीर्थ हिंडोनी हरिद्वारा प्रती गेलो. पुढे पाहिले केदारेश्वर, हिंडलो तीर्थे समग्र. ऐसी हजारो हजार नगरे आम्ही देखिली. मग तेथून सहजगती पातलो गोदा तटाका प्रती, जियेची महाप्रख्याती पुराणांतरी वर्णिली. केले गोदावरीचे स्नान, स्थळे पाहिली परमपावन. काही दिवस फिरून हैदराबादसी परतले. येऊन या मंगळवेढ्यास बहुत दिवस केला वास. मग येऊन या पंढरपुरास स्वइच्छेने तेथे राहिलो. तदनंतर बेगमपूर पाहिले आम्ही सुंदर, रमले आमचे अंतर काही दिवस राहिलो. तेथून या स्वेच्छेने केवळ मग पाहिले मोहोळ, देश हिंडोनिया सकळ सोलापुरी पातलो.
तेथे आम्ही काही महिने वास केला स्वेच्छेने. अक्कलकोटा प्रती येणे तेथून या जाहले. ते पासून या नगरात आनंदे आहो नांदत. ऐसे आमुचे सकल वृत्त गेले उठून उभयता. ऐकोनिया ऐसी वाणी उभयता संतोषले मनी. मग स्वामी आज्ञा घेऊन या गेलो उठोनी उभयता. द्वादश वर्ष मंगळवेढ्याप्रती राहिले स्वामी राजयती. परी त्या स्थळी प्रख्याती विशेष त्यांची न जाहली. सदावास अरण्यात बहुधा न येती गावात. जरी आली क्वचित गलिच्छ जागी बसती. कोणी काही आणून देती तेची महाराज भक्षिती. क्षणेक पराहून मागी मागुती अरण्यात जाती उठोनी. वेडा बुवा तयाप्रती गावातील लोक म्हणती. कोणीही अज्ञाने नेती परब्रह्मरूप हे. त्या समयी नामे दिगंबर वृत्तीचे केवळ जे शंकर. तेव्हा तयांचा अवतार सोलापुरी जाहला. ते जाणून अंतर्खून स्वामीसी मानती ईश्वरा समान. परी दुसरे अज्ञजन वेडा म्हणून लेखती. दर्शना येता दिगंबर लीला विग्रही अतिवर्य. कमरेवर ठेवून कर दर्शन देती तयासी. अमृता समान पुढे कथा एकता पावन श्रोता वक्ता. स्वामी समर्थ वद्विता ज्यांची सत्ता सर्वत्र. अहो हे स्वामी चरित्र भरला असे श्रीसागर. मुक्त करुणी श्रवणद्वार प्राशन करा श्रोते हो. तुम्ही नसावा येथे वीट तुम्हा नसावा येथे वीट सर्वदा सेवावे आकंठ. भवभयाचे अरिष्ट तेने चुके विष्णू म्हणे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समत. आनंदे भक्त परिशोत द्वितीय अध्याय गोडहा. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. श्रीमस्तु शुभं भवति. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.